जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर स्मित हरी प्रोडक्शन निर्मित लावण्य दरबार प्रेक्षक वर्ग पुन्हा महिला आणि फॅमिलीसहित नाट्यगृहात येण्यासाठी तयार केला आहे. निर्माते स्मिता हरी पाटणकर व लावण्यवती कविता घडशी यांनी नवीन तंत्र वापरून एक संकल्पना केली आहे आणि लवकरच रंगमंचावर सादर करण्यात येणार आहे. त्याचे नाव आहे पाहुणं जरा जपून. हा नवीन लावणी प्रधान कार्यक्रमाचा मुहूर्त माननीय सिनेसृष्टीतील निर्माते, दिग्दर्शक व कलावंत महेश मांजरेकर, अभिनेते आशुतोष गोखले आणि शिवाजी मंदिराचे विश्वस्त आणि ज्येष्ठ पत्रकार ओम नाट्यगंधाचे निर्माते ज्ञानेश महाराव व श्री शिवाजी मंदिरचे विश्वस्त बजरंग चव्हाण तसेच मुंबई बँकेचे माजी अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, निर्माते निनाद करपे, लावण्य दरबाराचे निवेदक किरण पाटील यांच्या उपस्थितीत मुहूर्त पार पडला. यावेळी शीतल माने व राकेश शेळके उपस्थित होते. प्रतिनिधी गणेश तळेकरसह जनहित न्यूज महाराष्ट्र, मुंबई.
गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती पाहुणा जरा जपून हे नवीन लावण्य दरबारासारखाच एक कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये ते सादर करतायत. महाराष्ट्र दरबार हा कार्यक्रम मी स्वतः दोन वेळा पाहिला आणि महाराष्ट्रामध्ये त्याला चांगला एक प्रतिसाद मिळाला आणि त्यातल्या त्यात हा लावण्य दरबार हा 80% महिला क्राऊड तिथे असायचा, त्यामुळे हा कार्यक्रम पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी झाला. मी भगवंताचरणी प्रार्थना करतो की पाहुणा जरा जपून हाही कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये चांगला यशस्वी हो. या शुभमुहूर्तावरती मी हरी पाटणकर आणि त्यांच्या मिसेस स्मिता पाटणकर यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
पाहुणं जरा जपून याची निर्मिती केल्याबद्दल हरिदादाचे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे मनापासून मी त्यांना ऑल the best देतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्याच्यानंतर पनवेल थिएटरप्रमाणे अजून पण बाकीच्या थिएटरमध्ये शोज ऑर्गनाईज करण्यासाठी मी मदत करीन. काही कॉन्ट्रॅक्ट शो असतील ते सुद्धा त्याला मी मदत करीन. पूर्ण टीमला परत एकदा आज पाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर स्मित हरीच्या संपूर्ण परिवाराला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
आता बोला.
हरीश पाटणकर आणखीन कविता घडशी यांनी पुढाकार घेऊन जो नवीन नाट्य आपल्यासमोर रंगमंचावरती आणले, पाहुणं जरा जपून, त्याला प्रेक्षकांनी भरपूर जपून नाही आणि हात राखून सुद्धा नाही, भरपूर भरघोस प्रतिसाद द्यावा अशी आजच्या गुढीपाडव्याच्या दिनी सर्वांना नम्र विनंती आहे आणि सर्वांनी यांना साथ द्या. नमस्कार.
हरी पाटणकर आमचे सहकारी आहेत आणि अनेक कलाकारांना ते प्रोत्साहन देतात आणि सगळ्या प्रकारची मदत करतात आणि म्हणून आम्ही पुन्हा शिवाजी मंदिरच्या मार्फत त्यांना जे जे पाहिजे असेल ते देतो.
तेव्हा आज आपण दसऱ्याच्या दिवशी 3.5 मुहूर्तातला मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा शुभ असतो. आपण अमावस्या अशुभ मानतो, पण सगळे मुहूर्त हे अमावस्या दिवशी असतात, लक्षात ठेवा. म्हणून अमावस्या ही शुभ आहे शेवटी. तेव्हा आपण चांगल्या दिवशी हा शुभारंभ केला तेव्हा आपला भविष्य काळामध्ये आपली जी काय कला आहे ही कला भरभराट हो आणि आपला प्रयोग चांगले चालावेत अशी मी देव.